श्री स्वामी समर्थ. पाहता पाहता 2025 सालही संपत आलं. आता या राहिलेल्या उर्वरित डिसेंबर महिन्यात मीन राशीच्या जातकांसाठी काय काय वाढून ठेवलंय हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मग आपल्या जनरल फिलिंग्ज, आपलं व्यक्तिमत्व कसं असेल, आर्थिक दृष्टीने हा महिना कसा जाणार आहे, घरातील वातावरण कसं असेल, लव्ह अँड रिलेशनशिप्स कशा असतील, करिअर आणि प्रोफेशनसाठी हा महिना कसा आहे, या सगळ्यांचं विस्तृत विश्लेषण आपण करणार आहोत. आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यातील काही लकी डेट्स, तुमच्यासाठी लकी कलर आणि काही उपाय सांगणार आहे. जे चॅनलवर नवीन आलेत किंवा पहिल्यांदाच व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे जे प्रेडिक्शन आहेत ते संपूर्णपणे रमलशास्त्रावर आधारित आहेत. रमलशास्त्र ही आपल्याकडची एक अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारची एक कुंडली बनते. I hope तुम्हाला ही कुंडली दिसत असेल. मी अगोदरच कुंडली बनवून ठेवली म्हणजे आपला जास्त वेळ वाया जायला नको. तर अशी ही कुंडली बनते आणि यावरून मग पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात. आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं या कुंडलीवरून आपल्याला मिळतात. नमस्कार, मी Sameer Joshi, ज्योतिष आणि बरंच काही मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणाला. पायसेस म्हणजेच मीन राशी. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की आपण धावत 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 एखाद्या टेकडीवर चढतो, खूप उंच जातो आणि मग एखाद्या शिखरावर पोचल्यानंतर आपण तिथून असं खाली वाकून बघतो आणि मग तो रस्ता शोधतो आपण की अरे आपण कुठल्या मार्गाने आलो, हा इकडनं आलो का, मग कुठल्या मार्गामध्ये आपल्याला जास्त अडथळे लागले, कुठे खड्डे होते, कुठे जास्त त्रास झाला, असं ते वर टेकाड्यावर उभारून आपण निरीक्षण करत असतो. हा जर अनुभव तुम्ही घेतला असेल ना तर असाच काहीसा हा डिसेंबर महिना तुमच्यासाठी असणार आहे. हा महिना कृती करायचा नाहीये तर निरीक्षण करण्याचा महिना आहे. निरीक्षण तुम्ही कशाचं करायचंय तर मागे वळून आपल्या गतायुष्याकडे बघायचंय आणि हे शोधून काढायचंय की आपल्या कुठे कुठे चुका झाल्या, काय चुका झाल्या आणि कुठे त्या चुका टाळता येणं शक्य होतं आणि त्या चुका पुन्हा होऊ नयेत म्हणून काय खबरदारी आपण घेतली पाहिजे, या सगळ्याचं निरीक्षण करण्याचा हा डिसेंबर महिना असणार आहे. तुमच्यामध्ये एक विचित्र गांभीर्य, एक गहिरा विचार आणि फ्युचर प्लॅनिंग करण्याची प्रेरणा असणार आहे. या महिन्याचा आणि अर्थातच या वर्षाचा शेवट तुम्हाला जीवनातील वास्तविकता दाखवेल आणि सखोल आत्मबोध होईल. हेल्थ आणि आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर शरीर तुमचं थकलेलं दिसतंय. डोळे दुखी आणि डोकेदुखीकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागेल. ध्यान करणं, दीर्घ श्वसनाचा व्यायाम करणं म्हणजेच डीप ब्रीदिंग, आणि आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणं हे तुम्हाला या महिन्यात फायदेशीर असणार आहे. आपल्या शरीराला जास्त ताण देऊ नका. जसं मी आधी सांगितलं की हा महिना तुमच्यासाठी कृती करण्याचा नाहीये, तर फक्त निरीक्षण करण्याचा आहे आणि प्लॅनिंग करण्याचा आहे. आर्थिक परिस्थिती बघितली तर मेहनतीने पैसा येणार आहे, पण हळूहळू येणार आहे. काही जुनी कर्ज तुमच्यावर असतील तर त्याची परतफेड करायची वेळ तुमच्यावर येईल. हा, काही नवीन आयडियाज तुम्हाला मिळतील ज्याच्या मार्फत तुम्ही पैसे कमवाल, अधिक जास्त एक्स्ट्रा इन्कम तुम्ही अर्न करायचा विचार कराल. प्रॉपर्टी डीलिंग्स, घराची, वाहनाची खरेदी विक्री असे व्यवहार करणाऱ्यांना मात्र एक मोठा आर्थिक लाभ या महिन्यात दिसून येतोय. आपल्या लव्ह अँड रिलेशनशिप्स बद्दल बोलायचं झालं तर रिलेशनशिप्समध्ये थोडासा सिरियसनेस आणि शांततेची गरज आहे. आपल्या कम्युनिकेशनमध्ये थोडीशी कठोरता येईल आणि हेच त्या तणावाचं मुख्य कारण असेल. काही वेळा बघा, शांत राहणं हेच उत्तम औषध असतं. वातावरण थोडंसं निवळलं ना की मग आपली बाजू मांडा, मग तुमचे जे काही विचार आहेत, तुमचं काही म्हणणं आहे ते सगळं वातावरण शांत झाल्यावर मग सुसंवादाने ते सगळं मांडा. आपल्या वैवाहिक जीवनातही तुम्हाला तुमच्या जोडीदाराबद्दल किंवा तुमच्या जोडीदाराला तुमच्याबद्दल संशय येणं हे या महिन्याचं एक नॉर्मल स्टेटमेंट आहे. प्रत्येक कृतीला प्रश्न विचारणं, हे का, हे असं का, हे तसं का केलंय, हे करण्याच्या मागचं कारण काय होतं, हे असे प्रश्न सतत तुम्हाला विचारले जातील किंवा तुम्ही तुमच्या जोडीदाराला विचारणार आहात. पण इथे सल्ला असा आहे की थोडासा पेशन्स ठेवा. तुमच्या जोडीदारालाही त्यांची बाजू मांडण्याचा वेळ द्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. समस्यांचं निराकरण करण्यासाठी पेशन्स, रिस्पॉन्सिबिलिटी आणि मॅच्युरिटी याची सगळ्यात जास्त गरज असते. तरच नाती सुधारतील आणि त्यामध्ये मग ट्रान्सफॉर्मेशन घडून येईल. आपलं करिअर आणि प्रोफेशन बद्दल बघायचं झालं तर कामाचा दबाव, आपल्या वरिष्ठांचा दबाव, काही जबाबदाऱ्या तुमच्यावर वाढणार आहेत. परंतु या प्रेशर खालीही तुम्ही अतिशय जबरदस्त कामगिरी कराल. तुमचा परफॉर्मन्स सर्वोच्च असणार आहे या काळात आणि या तुमच्या परफॉर्मन्सची दखलही घेतली जाईल. तुमच्या कामाचं मोठं ॲप्रिसिएशन होईल. प्रमोशनची तयारी, नवीन कामाची संधी, एखादी नवीन ऑफर किंवा साईड बाय साईड एखादं काम मिळायची संधी तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. तुमचे मित्रमैत्रिणी आणि सोशल नेटवर्किंग, सोशल सर्कल यामार्फतही तुम्हाला काही नवीन काम मिळण्याची चांगली संधी आहे आणि त्यातून तुम्हाला आर्थिक फायदाही होईल. एकंदर करिअरची डिरेक्शन ठरवणारा हा महिना आहे, त्याचं प्लॅनिंग तुम्हाला या महिन्यात करायचं आहे. कुठलंही कृती करू नका, मात्र प्लॅनिंग जरूर करा.
या महिन्यातील लकी डेट्स आपण बघूयात. 5, 6, 9, 14, 17, 21 आणि 26 डिसेंबर. लकी कलर तुमच्यासाठी आहेत रॉयल ब्ल्यू, क्रीमी रेड आणि सिल्वर ग्रे. तर कुठलंही महत्त्वाचं काम तुम्हाला या महिन्यात जर करायचं असेल तर ते या तारखांना करा आणि या कलरच्या कपड्यांचा वापर करा. मग त्या कामात तुम्हाला 100% सक्सेस मिळेल. या महिन्यात करायचे काही उपाय मी तुम्हाला सांगतो. दर शुक्रवारी लक्ष्मी मातेचा तुपाचा दिवा लावा. ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये एक सिल्वर बॉल आपल्या जवळ ठेवा. ऑफिसचा डेस्क असताना त्या डेस्कवर ठेवून द्या. यामुळे काय होईल, आपलं मन शांत आणि एकाग्र होईल. तुमच्यामध्ये जे काही निगेटिव्हिटी असतील त्या सर्व ऑटोमॅटिक दूर होतील आणि सर्व कार्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल. एकंदर हा महिना समराईज करायचा झाला तर हा काळ तुमच्यासाठी निरीक्षण करण्याचा आहे, कृती करण्याचा नाहीये. तुमच्यासाठी परिवर्तनाचा आहे, आत्मबोधाचा आहे आणि एका नव्या सुरुवातीचा आहे. त्याचं प्लॅनिंग तुम्हाला या महिन्यात करायचं आहे. हा थोडासा कठीण तुमच्यासाठी जरूर जाणार आहे, परंतु अत्यंत फलदायी असेल. अंधार म्हणजे शेवट नव्हे तर नवीन प्रकाशाची सुरुवात असते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आजचं हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. यापैकी किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले ते कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.